नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा सर, म्हणजे अनेक भागात आज सकाळी देखील पाऊस झालाय, आतापर्यंत अनेक भागात पाऊस झालेला आहे सर. तर यानंतरचं पुढील वातावरण काय राहील सर? रात्रीपर्यंत कुठे पाऊस पडेल, काय अलर्ट आहे सर?
नक्कीच. आता सकाळपासून पाऊस पडणारे भाग जर सांगितले तर सिल्लोडचे मोजके आहेत, अंबड घनसावंगी पट्ट्यामध्ये सुद्धा सुरू आहे. तसेच नाशिकच्या काही दक्षिणेकडील आणि नगरमध्येही ठिकठिकाणी आता ढगाळ वातावरणामुळे पाऊस बऱ्याच ठिकाणी सुरू झालेला आहे. पैठण, पाचोड या क्षेत्रामध्येही सकाळपासूनच गर्जनेचे प्रकार वगैरे घडत आहेत अकरा दहा वाजल्यापासून. तर आता हा जो पाऊस आहे दुपारनंतर कुठल्या भागांमध्ये सुरू होईल आणि रात्री मध्यरात्रीपर्यंत कुठे जाईल याची देखील पूर्वकल्पना तुमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण बघितलंय की विदर्भापासून सुरुवात करतोय. विदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात गरमीची लेवल कालच्या सारखीच आहे बऱ्याच भागांमध्ये आणि सगळं वातावरण बघायला गेलं तर अचानकच येणाऱ्या सारखं शेतकऱ्यांना आता वाटायला लागले आणि ते होणार देखील आहे. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांना हा सुखद दिलासा देखील आहे. आणि विशेष म्हणजे पाऊस हा परतीचा आहे, सर्वदूर सारखा नाहीये. त्यामुळे सकाळी दुपारी सगळेच भाग गेल्याची काही गॅरंटी नसते, त्यामुळे संध्याकाळपर्यंत बऱ्याच जणांना वेटिंग करावी लागणार आहे. आणि मराठवाडा, बीड जिल्हा, जालना जिल्हा हा संध्याकाळी पुन्हा पावसाच्या रडारवरती आहे. आज खानदेश, कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, आज खानदेशचे सर्व जिल्हे पावसाच्या रडारवरती चांगल्या पद्धतीने रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत येतात. दुपारही काही ठिकाणी दुपारीनंतर उत्तरेकडच्या भागांमध्ये हा सक्रिय होणार आहे. सांगली, सातारा, पंढरपूर, पुणे क्षेत्र, अहमदनगर, नाशिक हे नेहमीप्रमाणे या दोन दिवसात जे झाले याचप्रमाणे राहील. नांदेड, यवतमाळ आणि हिंगोलीचा जो परिसर आहे वर्ध्यासकट या भागांमध्ये आज अचानकच चांगला बदल होणार आहे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला म्हणूयात. तर हा बदल विजांच्या कडकडाट असेल. मात्र खानदेशामध्ये थोड्या विजा कमी राहतील, जालन्यामध्येही विजा कमी राहतील, गर्जनेचे प्रकार घडतील, पण जो अवकाळीपणा आहे तो आता कमी असलेला पाहायला मिळेल. नागपूर क्षेत्र तसेच जे काही अमरावती परिसर आहे, ऊन आणि पावसाच्या रडारवरती नागपूर आहे. अमरावती आताशी काही वेळामध्येच पाऊस दाखल होईल. दुपारचे साडेतीन ते चारच्या वेळेमध्ये हा दाखल होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात आहेत आणि प्री मान्सून आहे. त्यामुळे या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाला हजेरी लागेल. पण दुपारी पडलेला पाऊस हा गेला असं गैरसमज करून घ्या का, संध्याकाळच्या वेळेला सुद्धा दुसरा पट्टा सक्रिय होत असतो, त्यामध्ये राहिलेली गावं तो घेईल. एकंदरीत चित्र सांगायचं म्हणलं झालं सर तर महाराष्ट्राच्या दोन्ही तिन्ही बाजूचा विचार केला तर एक सकाळच्या पट्टा निघून गेला, काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी बरसलाय. दुपारनंतर चार पाच वाजता तो पट्टा आणखी दुप्प दुप्पट वाढणार आहे आणि संध्याकाळचा तुम्ही नेहमी पाहताय संध्याकाळचा पाऊस कसा राहतो, तर अशा प्रकारे हा राहणार आहे.
हा सर, पण आज खूप गरमी होते, म्हणजे इतर दिवसापेक्षा आज घरात देखील गरमी होत आहे. म्हणजे कसं काय असं वातावरण आहे, म्हणजे म्हणजे जास्त पाऊस आहे का?
नाही, गरमी म्हटल्याच्या नंतर पाण्याच्या थेंबाची जाडी जास्त वाढते. काही ठिकाणी गरमी म्हटलंच की लगेच त्याचबरोबर हाय प्रेशर सुद्धा येतंय आणि पाऊस आलेल्या गावांमध्ये सुद्धा हाय प्रेशर जर झालं तर पाऊस तो दुसरीकडे वळला जातोय. हे हाय प्रेशरचं प्रमाण आहे, म्हणजे अति अतिरेक वाऱ्याचा अतिरेक झाला ते वारं तोच पाऊस दुसरीकडे डायव्हर्ट करतंय. असं नाही की तुमच्या गावापर्यंत पाऊस आला नाहीये, ते डायव्हर्टिंग झालं सुद्धा आहे. सांगितल्याप्रमाणे तुमच्या गावाच्या विषयीवरती पाऊस आलेला असतो आणि झालेला पण असतो, पण तो कमी प्रमाणात किंवा वाऱ्यामुळे तो डायव्हर्टिंग होत असते. त्यामुळे अंदाज चुकलाय किंवा अंदाजामध्ये काही गफलत आहे का हे देखील तुम्ही संभ्रमण तयार करताय, तो चुकीचा आहे. दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेनुसार वातावरण सक्रिय झाला हाच तो अंदाज असतो. आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी खूप पाऊस झाला, काही ठिकाणी चांगला समाधानकारक पाऊस झालाय, तर त्या शेतकऱ्यांचा प्रश्न जवळपास सत्तर ते ऐंशी ते नव्वद टक्के शेतकरी अशा प्रकारचे आहेत, ते अंदाज व्यवस्थित आला नाही म्हणतायत, पण बाकी शेतकऱ्यांमध्ये आमच्याकडे एक थेंबही नाही आहे. तर या काळामध्ये तुमच्याकडे चांगला पाऊस होईल. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अजूनही पा पावसासंदर्भात अपेक्षा खूप आहेत, तर त्या विनंती आहे, मी अंदाजामध्ये सुरुवातीपासूनही सांगत आलोय आणि शेवटीही सांगणार आहे की चक्क महाराष्ट्रामध्ये सहा ऑक्टोबर पर्यंत पाऊस आहे. थोडा मधल्या काळामध्ये सोयाबीन सोंगणाऱ्या शेतकऱ्यांना थोडी गुड न्यूज असणार आहे. अठ्ठावीस एकोणतीस या काळामध्ये पाऊस थोडा आखडता घेणार आहे, म्हणजे एक संधी मिळणार आहे दिवसभर काम करण्याची. तर त्या काळामध्ये कामे करून घ्या. परत एकदा दोन ऑक्टोबर एक ऑक्टोबर पासून पुन्हा पावसामध्ये गरमीच्या लेवलमुळे भाग बदलत हा स्थानिक वातावरणाचा पाऊस आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक मोठं लो प्रेशर होतं, त्याबद्दल मी आपणास सव्वीस तारखेला उद्याच्या तारखेला संध्याकाळी पूर्वकल्पना देईलच. म्हणजे पावसामध्ये आणखी मोठा बदल काय आहे का हे देखील नवरात्र उत्सवातली ही पूर्वकल्पना असणार आहे. आणि सगळ्यात मोठी अपडेट तुमच्या चॅनलवरती आपण सगळ्यात अगोदर देऊयात, ती म्हणजे थंडीची.
हां.
थंडीची अपडेट आतापर्यंत ही कुठल्याच माध्यमातून नाही, जसे की आपण परतीच्या पावसाबद्दल अगोदर दिली होती एकवीस दिवसापूर्वी, तशीच थंडीबद्दल एक अपडेट आहे. सखोल भागामध्ये आणि सगळ्या शेतकऱ्यांना एक गुड न्यूज देणारी थंडीची अपडेट असणार आहे. आणि विशेष म्हणजे आता धाक असा पडला, बऱ्याच ठिकाणी पाऊस जास्त झालाय, वादळी पाऊस जास्त झालाय, तर हे सोयाबीनचं तर नुकसान तर होत झालेलं आहे काही काही ठिकाणी, पण हे कापसाचंही नुकसान करणार आहे का ह्याच अंदाजामध्ये त्याचा उल्लेख असणार आहे. नक्कीच todkar havaman andaj live आजचा आणि उद्याचा खूप महत्वाचा विषय घेऊन येते, त्यामुळे todkar havaman andaj YouTube channel search करून तुम्ही नक्की तिथे पाहू शकता.
हां सर, म्हणजे मी शेतकऱ्यांना सांगतोय सर की तोडकर सर बघा, म्हणजे आपल्या चॅनलवर पहिली अपडेट देत आहे. तर शेतकऱ्यांना फक्त तोडकर साहेबांना शेतकऱ्यांना फक्त मदत करायची आहे. त्यांचा काहीच यामध्ये म्हणजे निस्वार्थीपणाने मदत करायची आहे. ही अपडेट ते त्यांच्या चॅनलवर अगोदर देऊ शकत होते आणि त्यांना म्हणजे तिकडे सांगू शकत होते. परंतु ते सगळ्या चॅनलला माहिती देत आहे आणि आपल्या चॅनलवर म्हणजे नेहमी रोज अपडेट देत आहे. तर म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपल्यासाठी एवढ्या तळमळ करत आहे हा तोडकर साहेब. म्हणजे दिवस रात्रभर यासाठी खूप मेहनत लागते. हे सांगायला म्हणजे पाच ते सहा मिनिट लागते. खूप अभ्यास करावा लागतो. हे शेतकऱ्यांना मी सांगत आहे. शेतकऱ्यांना वाटतं हे सगळं सोपं आहे बोलायला, परंतु किती अभ्यास करावा लागतो याबाबत जर शेतकऱ्यांना अजून देखील माहित नाही की दिवसभर यासाठी रात्र अहोरात्र तुम्ही जागी राहता आणि शेतकऱ्यांना मदत करत आहात. तर म्हणजे यासाठी सर शेतकऱ्यांनी तुमचे म्हणजे एक आभार म्हणून मानायला हवे सर. कारण की कोणीच आता फुकट मदत करत नाही. हवामान विभाग एवढे पैसे घेते आणि ते देखील अजून अचूक अंदाज देत नाही.
नक्कीच. आणि ह्याच माध्यमातून मी सगळ्यांना युट्यूबर्स मित्रांना आपल्या जे आपलं प्रयोगशाळा आहे तिथे इन्व्हाइट करणार आहे. कशी प्रयोगशाळा आहे तुमच्या चॅनलवर तुम्ही पाहणारच आहात. पण जे प्रयत्न केले, ज्या प्रयत्नासाठी आपण पराकाष्ठा करतोय आणि अवघ्या एक दीड वर्षामध्ये तोडकर हवामान अंदाज कुठेच नव्हता, त्या शेतकऱ्यांना आता पाहायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये अजूनही प्रभावी काम करण्याची ताकद आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेचे एक एक विभाग सुद्धा आपण निवडणार आहेत आणि हे विभाग निवडण्याचं काम देखील युट्यूब चॅनल तसेच टेक्स्ट मेसेजच्या थ्रू झालटे सरांचा नंबर आपण आज त्यांना गुड न्यूज देतोय युट्यूब चॅनलकडून सुद्धा त्यांच्या आणि माझ्याकडनं सुद्धा, की त्यांना विभाग प्रमुख म्हणून निवड करण्यात येते आहे सोशल मीडियावरती चांगल्या पद्धतीने काम केले म्हणून. आणि यांच्या मार्फत युट्यूब चॅनलवरती सोशल मीडियावरती मेसेज आणि व्हिडिओ देखील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लवकरच पाहणार आहोत. यांना सगळ्यांना इन्व्हाइट करून जवळपास तीस जिल्ह्यांच्या प्रमुखांना तिथे इन्व्हाइट करणार आहोत.
हा सर, नक्कीच सर, मला देखील काम करायला आवडेल, म्हणजे शेतकऱ्यांची मदत करायला आवडेल तुमच्यासोबत नक्कीच. शेतकऱ्यांना सांगेल की आपले जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा किंवा कुठे पाऊस पडलाय, कुठे पाऊस पडायचा राहिला, कसा पाऊस पडलाय, सगळं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
नक्कीच.
सर, आणि तोडकर साहेबांना सपोर्ट असू द्या, जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा.